प्रसिद्ध उद्योजक तथा इंद्रधनुचे संचालक गणेश कोळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला.
कोळी समाजाचे युवा नेते, प्रसिद्ध उद्योजक, इंद्रधनुचे संचालक गणेश कोळी यांचा चार मार्च रोजी वाढदिवस होता. त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इंद्रधनु इथं सकाळपासूनच अनेकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. सायंकाळी मोठ्या उत्साहात कुटुंबियांसह केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. सोलापूर जिल्हा महादेव कोळी समाज संघर्ष समितीसह विविध सामाजिक संस्था आणि संघटना तसंच मित्रपरिवार, हितचिंतक, आप्तेष्ट, नातेवाईक याचबरोबर राजकीय सामाजिक क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून आणि भ्रमणध्वनीद्वारे त्यांच्यावर वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला. यावेळी इंद्रधनुचे संचालक विनय आपटे, विकास कोळी, सारंग आपटे, मिलिंद वेणेगुरकर, आल्हाद आपटे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, प्रतिनिधी दिनेश शिंदे, रमेश कोळी, मनोज जगताप, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह भाजपचे सोलापूर लोकसभा अध्यक्ष विक्रम देशमुख, सुखकर्ता मित्रपरिवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेश वानकर, सचिन सावंत, अंबादास कोळी, संजय कारंडे, सोलापूर जिल्हा महादेव कोळी समाज संघर्ष समितीचे प्राध्यापक अशोक निंबर्गी, नागेंद्र बिराजदार, रवी यलगुलवार, सिद्धार्थ कोळी, कपिलदेव कोळी, महावितरण उस्मानाबादचे अधिकारी बाबासाहेब जगदे, उमरग्याचे नगरसेवक पंढरीनाथ कोणे, अंकुश कुंभार, जाधव माळवतकर, किरण घुले, संजय गवळी अडतरे तसंच इंद्रधनुच्या सर्व स्टाफनं पुष्पहार घालून पुष्पगुच्छ देऊन गणेश कोळी यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्वांचे गणेश कोळी यांनी मनापासून आभार मानले आणि याही पुढील काळात समाजहितासाठी आणि सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी अविरतपणे कार्यरत राहण्याची या निमित्तानं ग्वाही दिली.
Happy birthday, happy birthday, happy birthday, Ganesh Dada. May God bless you. May God bless you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो.